shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षयतृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण 1 रुपयाच्या नाण्याचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला 1 रुपयाचं नाणं इथे ठेवायचं. हे नाणं ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, कर्ज आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. या मुहूर्तामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ आणि गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. पण या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या किंवा राखाडी रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. विधिवत देवपूजा ही करून घ्यायची. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकता की अगदी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला 1 रुपयाची 11 नाणीही लागणार आहेत, म्हणजे 11 रुपये आपल्याला लागणार आहेत. 1 रुपयाची आपल्याला 11 नाणी लागणार आहेत. त्याचबरोबर एक लाल रंगाचा कपडा सुद्धा लागणार आहे. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला काय करायचं, जो लाल रंगाचा कपडा आहे तो माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यासमोर अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं. तामणामध्ये आपल्याला या 1-1 रुपयाच्या 11 नाण्यांना ठेवून द्यायचं आणि त्यांना स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायचं आहे. आता ही 11 नाणी सुद्धा आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायची. तर आता प्रत्येक 1-1 रुपयाचं जे नाणं आहे त्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जेव्हा आपण ही सेवा करणार तेव्हा निरंतर आपल्याला माता महालक्ष्मीचं नामस्मरण करायचं. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या 11 नाण्यांना त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये ही पोटली ठेवली की आपली मूठ जी आहे ती घट्ट बंद करून घ्यायची. एक वेळा आपल्याला लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण सुद्धा करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल तर त्या कर्जापासून मुक्ती मिळण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमची इतर कोणतीही इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला बोलायचं. त्यानंतर ही पोटली पुन्हा आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे.
आता संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली जी आहे ती माता लक्ष्मीच्या फोटोसमोरनं उचलायची आणि आपल्या घरामध्ये जिथे पण आपण धन ठेवतो, कपाटामध्ये असू दे किंवा तिजोरीमध्ये असू दे, तिथे आपल्याला ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती ठेवायची. जेव्हा आपण अशी अभिमंत्रित पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवतो त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं अक्षय पुण्य हे प्राप्त होणार आहे. तसेच जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल, त्यामध्ये भरभराट होत नसेल तर अशी ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती तुम्ही तुमच्या दुकानामध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे गल्ला असेल किंवा तिजोरी असेल तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या दुकानामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणामध्ये ठेवल्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये भरभराट ही व्हायला लागलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.